ताटी लावून बसायला तुला शोभतं का रे दादा? दादा, ताटी उघड ना. अहो, 5 वर्षाचं लेकरू मुक्ताई. दादा, दादा, आपण लोकांना, आपण समाजाला एवढं काही दिलं. दादा, आपण समाजाला एवढं काही दिलं, पण दादा, आपल्याला समाज जगू देत नाही दादा. दादा, जाऊ दे ना. दादा, तू योगी आहे ना रे दादा? उघड ना ताटी. दादा, माझ्या ज्ञानोबारायांचं चरित्र ऐकून ज्याच्या डोळ्यामध्ये पाणी येणार नाही ना, तो माणूस माणूस नाही दादा. अरे, एवढा त्रास दिला समाजाने, एवढा त्रास दिला. आता त्याच ज्ञानोबारायांसाठी पूर्ण आळंदी भरती, त्याच ज्ञानोबारायांसाठी. अहो महाराज, चालायला रस्ता नव्हता हो. काट्यावरून माझे ज्ञानोबाराय चालायचे महाराज. अहो, 10 दिवस काही भेटत नव्हतं जेवायला, अन्न मिळत नव्हतं पोटाला. आणि आता त्याच ज्ञानोबारायांना पाची पक्वानाचं नैवेद्य लागतं महाराज, लागतं का नाही? त्या ज्ञानोबारायांना तेव्हा कोणीही मानत नव्हतं. आता त्याच ज्ञानदादासाठी अख्खी आळंदी भरती, त्याच ज्ञानदादासाठी आता अख्ख्या आळंदीमध्ये नामस्मरण होतं दादा. कशाचं? ताटी उघड ना दादा. दादा, तू योगी आहे ना दादा, ताटी उघड. अहो, 5 वर्षाचं लेकरू उपदेश करू लागलं. ज्ञानदादांनी दोन्ही डोळे पुसले आणि बाहेर आला आणि मुक्ताईला कडकडून मिठी मारली आणि सांगितलं, "अगं, तू 5 वर्षाची आहे ना, तू उपदेश करत होती मला."